खूप आनंद होतो जेव्हा लोक आणि ते पण कार्यकर्ते यासाठी गुण, की लोकांची त्याच्यात काही बेनिफिट व्हावा जसं आता किरणजींनी तुम्ही पाहिजे हा कार्यक्रम घेतला ज्यात शाळकरी मुलांसाठी त्यांनी खूप साऱ्या गोष्टी त्यांचा सा वाटप केला त्यांनी आज लाफ्टर क्लबचा एक प्रशिक्षणाचा एक प्रोग्राम चालू केलेला आहे त्यांनी कौशल्य विकासाठ विकासासाठी एक पाऊल पुढे घेतलंय तर मला खूप चांगलं वाटतं की जेव्हा आपले जसं आता हे कॉर्पोरेशन मध्ये होते परत इलेक्शन आहेत पण तरी ते तत्पर आहेत आणि आपल्या जनतेची सेवा आहेत आपले नेते असे पाहिजे राज्यात राज्यात जातीय निर्माणचं वातावरण जे ते पाहायला मिळतं जेव्हा भाजप सरकार येते तेव्हा राज्यात जातीय निर्माण होतो असं लोकांचं म्हणणं आहे तर आता त्यासाठी प्रयत्न काय केले जाणार कसं बघता तुम्ही मला वाटतं देवेंद्रजी भाजपा मोदीजीसुद्धा हे प्रगतीचं राजकारण करतात जातीय राजकारण आपण आणतो आपण सगळे मिळून त्याला फॉलो करतो तर ते वाढतं तर आपण जातीय राजकारण नाही करावं मेरिट बेस्ड करावं डेव्हलपमेंट बेस्ड करावं आणि ते आपल्या हातात आहे लोकांच्या हातात दोन हजार पुण्यात काय सांगणार तुम्ही पण काय नवीन पंचवीस मध्ये गाणं आहे की पंचवीस मध्ये आता फेब्रुवारी सेकंड वीक मध्ये एक बंजारा कम्युनिटी साठी मी जस्ट गाणं आता शूट करूनच इथे आली आहे ते मी आ, ते रिलीज करणार आहे टी सिरीज आणि खूपच सुंदर असं ते त्यांच्या कल्चरच्या बाबतीत संस्कृतीच्या बाबतीत असं ते गाणं आहे आणि असंच काही मी करत राहणार ज्यात आपली संस्कृती पुढे येईल किंवा एन लोकांची जिथे जी जिथे जी मी पण मदत करू शकेन त्यात मला आनंद आहे कुठले जाणार नाही तर तिथे उद्धव ठाकरेंनी निवडणुकीसाठी देवेंद्रजींवरती टीका केली मात्र सामनामधून देवेंद्रजींची टीका करण्यात आलं उद्धव ठाकरेंची दिवसेंदिवस भूमिका बदलते असं वाटतंय का मुंबई महापालिकेची निवडणूक सुद्धा महाविकास आघाडी सोडून स्वबळावरती निवडणूक लढवत आहे विधानसभेला फटका बसला त्याच्यानंतर मला वाटतं जे डिफरन्सेस आहेत आपल्या नेत्यांच्यामध्ये ते आयडिओलॉजिकल आहेत ते पर्सनल नाही आहेत तर आयडिओलॉजिकल असल्यामुळे एका वेळेचा शत्रू जो लोकांना दिसतो तो पुढे मित्र होतो मग परत शत्रू होतो परत मित्र होतो तर आपण किती पाहिलेलं आहे तर मला वाटतं इट इज आयडिओलॉजी बेस्ड आणि तत्पूर्त त्या गोष्टीसाठी असत्यामुळे यांच्यात वाद होतो पण शरद पवारांनी सुद्धा आर एस एसचं कौतुक केलं तुम्ही ऐकलं असेल की आर एस एस ने विधानसभेत ज्या पद्धतीनं काम केलं ग्राउंड बेस जाऊन आर एस एस ने काम केलं पवारांकडून आर एस एसचं कौतुक ऐकायला मिळालं नवल वाटते राजकारणात मला वाटतं पवार जी एक दिग्गज असे नेते आहेत शरद पवार जी आणि त्यांचं विश्लेषण खूप चांगलं असतं त्यांनी करेक्ट विश्लेषण केलं याचा मला आनंद आहे पण महाविकास आघाडी एकत्रित राहील वाटते कारण उद्धव ठाकरे फडणवीसांचं कौतुक करतायत पवार आर एस एसचं कौतुक करतायत महापालिकेत असंही म्हणलं होतं की जे बीड करण्याची जबाबदारी एकट्या देवेंद्रजींची नाही तर पूर्ण महाराष्ट्राची अशी प्रकरणं व्हायला नको नक्कीच आणि आता प्रशासन असो किंवा आपलं लिगल जे ऍक्शन चालू आहेत पोलीस सगळे लक्ष देत आहेत त्यांचा आनंद आहे आणि इतक्या चांगल्या प्रकारे महाविकास आघाडी पण साथ देते आनंद आहे महाविकास आघाडी तुटल असं संजय राऊत वारंवार म्हणतात काय वाटतं तुटली तर एकला रे एकला चलोची भूमिका सगळ्यांनी घेतली आहे त्यांनी आपल्या पॉलिसीज आपल्या प्लॅन ऑफ ऍक्शन बनवावे त्यांच्यासाठी जे चांगले त्यांनी करावं म्हटले की पुढील का निवडणूक आहेत कधी होतील काय हा मी थोडं विचारून सांगेन पुढच्या वेळेस थँक्यू